मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता आठ ऑगस्टपासून जमा होणार. मुंबई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने जाहीर केल्यानुसार या योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. महिला व बालविकास विभागाने याबाबतची अधिकृत माहिती दिली आहे आणि यंदा हा हप्ता रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक खास भेट म्हणून दिला जात आहे. या योजनेसाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याशिवाय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून चारशे दहा कोटी रुपयांचे अतिरिक्त अनुदानही वितरित करण्यात आले आहे. त्यामुळे लवकरच लाखो महिलांना त्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. फक्त पात्र महिलांनाच मिळणार हा हप्ता. योजनेत सहभागी होण्यासाठी आलेल्या लाखो अर्जांची छाननी प्रक्रिया सध्या सुरू आहे. या टप्प्यात ज्या महिलांच्या अर्जांची पडताळणी पूर्ण झाली आहे, त्यांना जुलै महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. ज्या महिलांचे अर्ज अद्याप छाननी प्रक्रियेत आहेत, त्यांना यावेळी हप्ता मिळणार नाही. मात्र या महिलांनी काळजी करण्याची गरज नाही. ज्यांचे अर्ज नंतर पात्र ठरतील, त्यांना त्यांच्या राहिलेल्या हप्त्याचे पैसे भविष्यात दिले जातील, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे सध्या फक्त ज्या महिलांचे अर्ज पात्र ठरले आहेत आणि ज्यांची छाननी प्रक्रिया पूर्ण झाली आहे, त्यांनाच आठ ऑगस्टपासून हा हप्ता मिळणार आहे.